बातमी नाशिकमधनं आहे. गोदावरी नदीनं धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. पुराची ओळख असलेला दुतोंड्या मारुती हा बुडालाय. गोदावरी नदीला पूर आल्यामुळे प्रशासन सतर्क झालेलं आहे. शहरामधील मुख्य अहिल्याबाई होळकर पुलावर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. तर पूर पाहायला आलेल्या नागरिकांना तिथे न थांबण्याचं सुद्धा आवाहन केलं जात आहे. नदीकाठच्या गावांना प्रशासनाकडून खबरदारी घेण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. आमचे प्रतिनिधी प्रवीण मुधोळकर हे सध्या मंत्री Chandrashekhar Bawankule यांच्याशी बातचीत करतात. आपण थेट जाऊयात.
संदर्भात राज्याचे शेतकरी जे अडचणी आहेत त्या संदर्भात काय बोलतात जाणून घेऊया. सर, केव्हापर्यंत मदत मिळेल? दिवाळी आता तोंडावर आहे, दसरा आहे, केव्हा मदत मिळेल राज्यातल्या शेतकऱ्यांना?
संपूर्ण राज्याचे पंचनामे वगैरे जे आहे, कारण पंचनामे करण्याकरता शेतात जावं लागतं, ड्रोन सर्वे करावे लागतात, कुठलाही शेतकरी सुटू नये, जनावरं किती दगावली, किती घराचं नुकसान झालं, हे सर्व आकलन 4-5 तारखेपर्यंत, 5-6 तारखेपर्यंत सरकारकडे येईल. आणि त्यानंतर मात्र हा आकडा जो आहे तो सोयाबीनचा किती आहे, कापसाचा किती आहे, संत्र्याचा किती आहे, फळबागाचा किती आहे, हा येईल. आणि त्यानंतर मात्र योग्य पद्धतीने महाराष्ट्र सरकार यामध्ये शेतकऱ्याच्या पाठीशी राहण्याची भूमिका, कारण जेव्हा जेव्हा शेतकरी अडचणीत आला, माननीय देवेंद्र फडणवीसजींनी, आमच्या सरकारने शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडलं नाही, मदत केली आहे. शेतकऱ्यांना मदत करणं आवश्यक आहे आणि आमचं सरकार करेल.
कळमेश्वर तालुक्यामध्ये आपण आत्ता आहोत दांदेडामध्ये. दांडेरामध्ये शुक्रवार जो पाऊस झाला, संत्रा उत्पादक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. काही झाडं उन्मळून पडलेले आहे, यासोबत आंतरपीक जे आहे संत्र्याच्या मध्ये लागणारं ते सुद्धा नष्ट झालं. त्यामुळे या संदर्भात सरसकट मदत द्यावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे.
हो, सरसकट मदत मागणी आहे आणि आम्ही सांगितलं आहे की सरसकट पंचनामे करा, कुठलाही शेतकरी पंचनाम्यापासून सुटू नये याची काळजी आमच्या महसूल अधिकाऱ्यांनी घेतली पाहिजे. त्याकरता आमचे सर्व अधिकारी फील्डवर आहेत.
Chandrashekhar Bawankule आपण पाहू शकतो इथे हे करतायत. सर, यासोबत चंद्रकांत पाटील जे म्हणाले आहेत की दसरा मेळावा जो आहे उद्धव ठाकरेंचा तो रद्द करावा आणि ते पैसे जे आहेत ते दुष्काळ जो आहे राज्यामध्ये ओला दुष्काळ त्यासाठी द्यावं. राजकीय काही घडामोडी सुद्धा होत्या.
मला वाटतं शेतकऱ्याच्या बांधावर काही राजकीय बोलणं योग्य नाही.
सर, एक शेवटचा प्रश्न असा आहे की या संदर्भामध्ये केव्हापर्यंत मदत जी आहे ती मिळेल आणि ई पंचनामे जे आहे ते लवकरात लवकर पूर्ण होतील?
4, 5, 6 तारखेपर्यंत राज्याचे पंचनामे येतील आणि पंचनामे आल्यानंतर सरकार पूर्ण राज्याचं आकलन करून निर्णय घेईल.
आपण पाहू शकतो दांडेरा गावामध्ये आपण आत्ता आहोत. कळमेश्वर तालुक्यामध्ये हे गाव आहे आणि इथे काही शेतकरी आपल्यासोबत आहेत. त्या शेतकऱ्यांना विचार, भाऊ किती नुकसान झालं तुमचं?
नुकसान तर पुरं 90% आता हल्ली आहे, पण राहिलेले 10% ते आता जाण्याची शक्यता आहे. म्हणजे फळ झाडावर झाड आहे तर ते राहण्याची शक्यता नाही. आता अतिवृष्टी एवढी झाली आहे का 49 वर्षात मी माझ्या काळात पाहिली नाही.
भाऊ तुम्ही काय सांगाल?
भरपूर नुकसान झालेलं आहे. शक्यतोपर्यंत शासनानं आम्हाला लवकरात लवकर मदत करावी.
हेच आमची त्यांना विनंती आहे.
NDTV मराठीने तुमची बातमी शुक्रवारी केली होती,
हां.
तुम्ही पाहिली बातमी? तुम्ही सांगा, परवा वार्तांकन केलं होतं शुक्रवारी आपण.
हां हां.
हां, तुमचं काय म्हणणं आहे?
कपाशीचं पण नुकसान झालं आहे.
माझं म्हणणं एवढंच आहे का शेतकऱ्यांना जेवढी जास्तीत जास्त मदत देता येईल त्याचा सरकारने विचार करावा.
किती नुकसान झालं तुमचं?
माझं भरपूर नुकसान झालेलं आहे.
या शेतामध्ये पाहू शकतो आपण भाजीपाला लावला होता, काही ठिकाणी वांगे लावले आहे आणि संत्रा उत्पादक शेतकरी जे आहेत त्यांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे, झाडे उन्मळून पडलेले आहे. त्यामुळे आगामी दिवाळीच्या पूर्वी हे सगळे पंचनामे पूर्ण होऊन नुकसान भरपाई मिळेल असं Chandrashekhar Bawankule, महसूल मंत्री आणि पालकमंत्री नागपूर यांचं म्हणणं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासह प्रवीण मुधोळकर, NDTV Marathi, Nagpur.